कैलासवासी सौ विमलबाई भगवान शेठ बोराडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त भीमाशंकर विद्यामंदिर शिनोली या शाळेतील विद्यार्थ्यांना दरवर्षीप्रमाणे वह्या व खाऊचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री अभंग एडी सर, गवारी सर तसेच शिक्षकवृंद आणि आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष मधु आप्पा बोराडे, ग्रामपंचायत शिनोलीचे उपसरपंच माननीय श्री गणेश चंद्रकांत बोराडे, उद्योजक शफी शेठ मोमीन, शंकरशेठ शहा, नथू गोविंद ढेरंगे, माजी सरपंच संतोष बोराडे, महेश शेजवळ, पुरुषोत्तम फदाले, भरत फदाले, गणेश सोमवंशी, प्रकाश बोराडे, जिजाराम येवले आदी देवीदास बोराडे ही मंडळी उपस्थित होती. आपण पाहत आहात स्टार मराठी डेली न्यूज. बातमी आहे शिनोली येथून. कार्यकारी संपादक नंदू बोराडे. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.